पेटवली बघा आज इथली हिथं चूल केली इटाची. काय करायचं, काल मुलकाची माझी त्या कोसाला आपदा उठली, आता केली ह्या काट्यावर चूल. इथं हाय खालनं मुरुम, ही म्हणलं भाऊजी म्हणलं कर इथं चूल, ह्यानी म्हणलं कर इथं चूल, म्हणून केली बघा. सकाळच्या काय थोड्याफार चपाती भाजी हाय गवारीची, म्हणलं आता ही करूया भात करूया फोडणीचा. भात सारखा म्हणते तर फोडणीचा भात कर. एकदा दोनदा आपण आळसानं केला का यांना भातच आवडायला लागला, या भातच कर म्हणायला लागले ती, म्हणून भात बघा आता भाताची तयारी करून सगळं घेतलंय जवळ, सगळंच थोडं थोडं करून तसलं सामानच आणणार आहे मी त्याचा कट्यावरच. ही बांधाई कराय अडचण होईल म्हणून आणना झाली, तेवढंच थोडं आणून ठेवलं आधी. बसली पाणी बिणी भरून घेतलंय,
चटणी पॅकिंग करायची अजून.
चटणी पॅकिंग करायची, माहिंदाळ काम आहे. इथं बरं वाटतंय ठेकडावर.
चटणी चालू चटणी चालूच आहे भावांनो बहिणींनो. तुम्ही माणसाला एवढ्या कामातनं चटणी बंद आहे का? चटणी चालूच आहे बघा.
एक वेळ रात्रीची झोप आम्हाला दोन तीन तास का होईना, पण आमचं काम सगळं चालू आहे बघा. कांदा टाकलाय आता फोडणीच्या भाताला, कांदा टाकल्यावर भारी होतो बघा कांदा.
कोणाला पाहिजे असेल तर सांगा, सातशे रुपये किलो आहे कुरिअर चार्जेस धरून.
हम्म महाराष्ट्रात
हा आणि प हे पत्ता टाकायचा व्हॉट्सअपला चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या नंबरला. डबल एकदा नंबर सांगतो, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव.
व्हॉट्सअप नंबर आहे.
का टाकायला त्यात?
कांदा टाक.
होय, कट्टा भरून घेतला ती भारी दिसायला लागला.
हो
फाउंडेशन करून भरून घेतलं ती एकदम ओके मध्ये दिसायला लागला. सकाळ आल्या लोड आहे बघा, ही वळीने लावून ठेवलाय.
अहो माझ्याकडून मग विसरले तुम्ही, थांबता का इथं जरा चुलीपाशी, जिरं ही विसरलं आणते पळत जाऊन, तिकडून उतारते मागणं.
हानसा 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 हानसा.
ह्याला हलवा जरा उलटाले ना लगेच आले.
होय होय, मला पण जमतं बरं का मित्रांनो. मटणाची भाजी लय भारी सगळ्यात मला. मटणाची भाजी सगळ्यात खतरनाक.
इथनं येऊ का देता का हात?
इकडून ये वर ना, इकडून या साईडनं उगाच फिरते चिखलात ना.
काय तरी बारा तास पडला आपला.
आहे ग
कढीपत्ता बी काढून ठेवला तर बेडवरच राहिला.
ती बघून इकडून आली का साईडनं जरा मोकळं दिसतंय.
हे इथं लावलंय की
पाठीमाग साईडनं आतराळे आहे.
असू द्या,
एक खडा मांडा पाहिजे तो कोपऱ्याला.
भाजलाय कांदा ना.
दोन तुला होता तिथं हडकायला
काय कढीपत्ता ह्यात काही शेंगदाणा नाही का?
शेंगदाणे तेवढंच फोडलं होतं मी आणून ठेवलेलं घरातलं शेंगदाणे नेले तर कुठे मी तिकडं शेंगाचं तिकडं होतं तिथं आपलं चार चार फोडून काढून म्हणतात. काल वाऱ्यानं माहिंदाळे अपदा केली माझी. धोका इथं इटा लावल्या तेव्हा ही जरी आलं वारं इकडून तरी ह्याला बी थटावा.
हम्म
एवढ्या इटा लावून घेतलेल्या अशा तिकडून तर आहे त्या इटा. बटाटे टाकले, मिरची नाही टाकली.
टाक की
अहो पुरा बिरा आली म्हणजे खातेली पुन्हा
मग मिरच्या तळ थोड्या.
तळती पुण्याला तवा ठेव
फुकारी ठेवायची एखादी. फुकारी काय केली लोखंडाची फुकारी आपली?
तिकडे त्या चुलीकडे राहिली. एवढं काम चालू आहे, कुठलं ध्यानात ठेवू झालंय मला व मी करतय काय करू. तरी माझी जाऊ म्हणते मला काय काम आहे. मागा बघत होती रका रका चूल केली नाही.
बिर्याणी करावी एकदा खरं.
मला नाही खायची,
आम्हाला तर करून खा.
मला करायला येत नाही, मी कधीच केली नाही बिर्याणी म्हणजे. तुम्ही शिकवा मी करते. आणून दिली बघा तिला. दिदा तुझं हाय म्हणायचं मम्मीकडे ध्यान. हा जाळ लावते की धडा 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 म्हणजे आदान येत आहे. तांदूळ बी नीट करून झाकून ठेवल्या त्याने तिथं. म्हणलं आधी हे टाकावा, आणाय किती वेळ लागतो. शेडमध्ये करायचं बघा चूल तर काय होतंय शेडमध्ये म्हणसाल तिथं बी मस्त पत्र आहे आहे पण शेडमध्ये गाड्या लावल्या त्या तिथं समजा पसारा ठेवला आहे, ज रेडकं बिडकं बांधतो तिथं कडेला डांबाला, मग नाही जनावरात करू वाटत बघा. काय राहिलं नाही. हळद जरा कमी पडली.
लगा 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 मित्रांनो, एक नंबर तुम्हाला सांगतो, फोडणी भाताचा बेत आहे आपली.
फोडणी दिली फोडणीच्या भाताला.
हा फोडणी दिले फोडणी, भात करायचा आहे आता. या खायला तुम्ही बिन फोडणीचा भात बघा, रगील झार गावाकडचा भात आपला.
भात खायला बघून बरं झोपायचं नुसतं, भाकरी नाही तुकडा नाही.
<laughs>
भाकरी तर रोज रोजच खातो या. मला पांढरा भात नाही आवडत बघा.
खायला खायला पुन्हा मग गोरी दिसते खायला.
काय झालं?
इकडे बघ, इकडे इकडे बघ बरं एकदा एक फोटो काढा आपण.
असू द्या, काढा तुम्ही फोटो.
अगं तुझी अक्कल पिक्कल कुठं काय गेली का का? माझ्या आता का सगळं पत्र काय करते है का नाही?
बोल नका.
हा
मी म्हटलं की घरात करतो.
लाज वाटली पाहिजे कुणाच्या घरात करावा नाही. आता सगळं का नाही मला वाटते घरातच कर कर माझ घरातच उदी काढा माझं काय झालं तर पत्र ही आहे का नाही बिताड? तुला काय इकडे नव्हतं बे राहणार?
ए गप्प आहे,
बाबा का माझ्या तर बेताडापाशी कशाला केलं तुझं तर?
सारखं अर्धा वार्धा करण्याशिवाय बायला वळणच नाही दुसरं सुद्धा काय सुद्धा तिने सास सुद्धा कळत नाही या.
करतीयस.
ए गप्प ऐकू का तुला करू वाटलं गपचूप करणार जा निघून इथं नको, माझं डोकं खाऊ नकोस तू.